राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आज आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे बाराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सतराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंदर बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चौदाशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक अकरा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंदर बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल अठराशे रुपये क्विंटल. पुणे येथे आज कांद्याला बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.